जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघ आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत या ठिकाणी ते भेटी देत आहेत तिथे मेळावा घेत आहेत त्यांचे आपल्या देखील कोपरगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये असलेली परिस्थिती आणि पुढची जी काय आपल्या निवडणुकीची वाटचाल आहे ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायची हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलं आपल्याला ते पुढच्या देखील मार्गदर्शन करणारी कशा पद्धतीने आपण नियोजन करावं हो। तो आपण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये केलेलं हे देखील आढावा देखील घेतलेला मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वासन करतो का पुढचा आमदार मीच आहे पण पुढचं आपलं सरकार माहितीच येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मागणी आहे आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला लागतो कोपरगाव मतदारसंघामध्ये आपण जर साहेब बघितलं तर अजितदादांच्या माध्यमातून आपल्या सर्व मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघामध्ये भरघोस असा निधी आणि पूर्ण मतदारसंघाचा कायापालट कसा का झालेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघू शकतो आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील कायापालट झालेला आहे असं बघू शकतो आणि हे पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले तसेच आपले लाडक लाडकी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणी अजितदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही परंतु नुसता विकास नाही परंतु आजीदादांचं आजीदादांचे आजी हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावून पूर्ण ताकद लावू आपण मला निवडून आणलं त्याच जोशामध्ये आणि आपल्याला या ठिकाणी उतरायचे आणि मला निवडून आणून आपल्या आजीदानची हात बंड करायचे आणि म्हणून आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या भूथमध्ये आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचं ज्या काही योजना आदरणीय आजाद अजिदा या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे त्याच्या जाहीर केलेलं आहे याच्या जे काही माहिती असेल त्याचे फॉर्म असतील हे मतदारांपर्यंत पोचवायचे त्याचे जे ते लाभार्थी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे आता आपले कामं भरपूर झालेले आहेत याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या याचा लाभ फक्त त्या लाभार्थ्यांना मिळवून द्यायचा आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही समोरचे लोक काहीतरी देऊन आपल्या त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या पद्धतीने काळजी करायची आहे आपल्या या सर्व योजना सर्व काम पर्यंत पोहोचून अजिदाचे हात कसे बळकत होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे <coughs> संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही आपल्याला जबाबदाऱ्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आपण सर्वजण आहोत परंतु नव्याने काही जे काही पदाधिकारी आपल्या बरोबर आले काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आले त्यांना देखील नवीन जबाबदारी आपण या काळामध्ये देणार आहे आपण सर्वांनी म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य हाजीदाचं कार्य तळागळापर्यंत पोहोचून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चिन्ह हे लोकांपर्यंत आहे परंतु लोकांच्या मनामध्ये मा जे काही तो कुठे न ठेवता आपलं काम त्या ठिकाणी पोहोचून आपल्याला त्यांचं मन जिंकायचं आहे अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो आपल्या सर्वांना तटकरे साहेबांचे विचार त्यांचं सा मार्गदर्शन या ठिकाणी आहे म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना जे काही प्रकारेचं या ठिकाणी सांगणार आहे ते आपण लक्ष देऊन ऐकावं त्या पद्धतीने आपल्याला पुढे काम का म्हणजे या दोन महिन्यामध्ये प्रचार करायचा आहे काम करायचं आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी त्या वेळा मेळाव्यामध्ये लक्ष देऊन ऐकावं एवढी विनंती करतो आपण सर्वजण खरं या मेळाव्याला थोडासा विलंब झाला आपण सर्वजण एवढ्या वेळ या ठिकाणी थांबून राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद